गणपती बाप्पा.
आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आजच्या ब्लॉगची सुरुवात होते सकाळी नऊ दहा वाजता, दहा वाजले जातात आणि आता मी निघालोय ते म्हणजे माघी गणपती दर्शनासाठी आपटाला. आणि तिथनं दुसरा गणपती आहे तो डोंगरावरती जांभरली गावात, तिथे देखील जायचं आहे. आजचा ब्लॉग भरपूर मजा असणार आहे. सगळीकडे गणपतीचं वातावरण आहे, सगळीकडे गणपती बाप्पा बसलेला आहे, कारण की आज जयंती उत्सव आहे आणि आज आमच्या काय काय रे ते उत्सवाचं वातावरण आहे आणि आज गणपती बाप्पा सर्व ठिकाणी बसलेला आहे. मोजक्या ठिकाणी बसतो, पण बाप्पाची जी आगमनाची तयारी असते ती आता पूर्ण झाली आणि आज आज बाप्पा विराजमान झाले भरपूर ठिकाणी. आणि आज भरपूर मंदिरामध्ये देखील पूजा वेगवेगळे कार्यक्रम आहेत. आणि आज आमच्या इथल्या जेवढे गणपती आहेत तेवढं आपण दाखवायचा प्रयत्न करू आणि आजचा ब्लॉग एन्जॉय करा. आणि आज माझ्यासोबत असणार ते विराज जांभळे, सो त्याला देखील दाखवतो. सो ब्लॉग एन्जॉय करा आणि बघत राहा शेवटपर्यंत. तर गाडी कुठे काढले मी रेडी होतो, आता फोन करतो विराजला आणि निघतो. आता कसला आवाज आहे?
नित्यं त्वं शक्तित्रयात्मकः त्वां योगिनो ध्यायन्ति नित्यं त्वं ब्रह्मा त्वं।
हॅलो गाईस, तर आता तुम्ही बघितलं असेल रोशन म्हात्रेने दाखवलाय तुम्हाला मोपाड्याचा गणपती, तर मी तुम्हाला दाखवतो आपट्याचा गणपती. रोशन काय आपला,
आणि गुलसिंग गुलसिंग पण इकडे करू. आज आजचा दिवस आमचा आहे, आमचा गणपती बाप्पाचा आहे,
आणि सगळ्यांनी कमेंट मध्ये टाका गणपती बाप्पा मोरया. तर माझे ब्लॉग येत नसतील, येतील लवकरच येतील, पण रोशन म्हात्रेचे ब्लॉग बघत राहा, सबस्क्राईब करा रोशन म्हात्रेला, लय मेहनत करतो बघा. आणि त्याचे लाईव्ह चॅनल पण आहे समर्थ लाईव्ह इव्हेंट, त्याच्यामुळे ब्लॉग येत नाही, त्याच्यावर पण तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा.
त्याच्यामुळे ब्लॉग येत नाही रे.
लाईव्ह येतो तो टायमा टायमाला लाईव्ह येतो, म्हणजे कुठं भेटले ऑर्डर तर ऑर्डर पण द्या त्याला भाई. आणि आता चाललोय आम्ही, हे बघा रोशन म्हात्रे स्कूटर चालवत आहे, चाललोय आपट्याच्या मंदिरात.
नजारा खूप सुरू आहे, मंदिर दूर आहे.
आणि हे बघा कसला भारी वाटतंय, बेकार बेकार.
गणपती बाप्पा काय, गणपती बाप्पा मोरया. आपण सगळ्यांना बोलायला लावतो, सगळ्यांना, कोण पण असू दे बोलायला लावणार आपण. साल्टी रे साल्टी, खाली खाली साल्टी, डायलॉग.
तुझी गोरी आहे, तुझी गोरी आहे चालते.
आणि मग आता जाऊ मस्त आपट्याच्या मंदिरात, पाय बिया पडू. तिथलं डेकोरेशन एक नंबर केलाय.
ए तुम्हाला सुट्टी आहे का?
सुट्टी नाही का? सुट्टी नाही दिली काय काय आहे, सुट्टी पाहिजे होती. या रोशन म्हात्रे स्कूटी चालवते किती हॅलो हॅलो काय माहिती, पोचू का नाही ते पण माहिती नाही. नंतर चालतच चालवतय पण ब्रेक नाही काय नाही, नुसता मध्ये मध्ये कुठं पण थांबवतोय.
गा- गाडीला ब्रेक ला काही परत
फुल मध्ये चाललोय फुल. आणि काहीच आम्ही चाललोय आता गणपतीच्या पाया पडायला. हा, त्या पाया पडताना जाताना ड्रेसअप काय असतो मात्र शर्ट पॅन्ट वगैरे असा नॉर्मल असतो का. गणपतीच्या पाया पडायला चाललो. या भाईचा ड्रेस बघा, असली मोठी उडी, हा त्याच्या खाली जॉगर्स शूज. हे गणपतीला पाया पडायला चाललाय हा गणपतीला. चला गाईच आता पुढे जाऊ, गेल्यावर भेटतो तुम्हाला. नवीन व्ह्यू दिसला तर तो दाखवतो. चला पुढे फटाफट.
गणपती बाप्पा! आला आवाज आला भाई, आवाज आला. आम्ही पोहोचले आता आणि
अरे चित्र शेट
युवराज जांभळे शेठ आहेत.
जातो जातो जातो. हा
तू जत्रा मावले रे का एका दिवसाची जत्रा
जत्रा आहे भाई, जत्रा डायरेक्ट फुल.
ते आम्हाला पण देऊ घालायला. कलिंगड तर मेनच भाई जत्रेत.
पोरे पोरे एकटे एकटे जत्रेत खेळतात जायला. आम्हाला बघून असं वाटतंय आम्हाला पण नाही जाणार ती खेळायला. ती बोलते साध्या निघा पहिले बाहेर.
वरती घे ना.
नाही काय फुल कूल डायरेक्ट कूल. बेकार मच्छीवाले एक नंबर, डेंजर डेंजर.
कलाकार आहेत रे.
त्याला आपट्यात म्हणजे आपटा गावच भाई डेंजर आहे, डायरेक्ट डेंजर. सगळा भाषा भाषा बघायचा असेल आपट्या गावात याचा त्यांच्या सणांना बेकार काम. बघ फुल फुल कूल भाई, ही नदी भाई. रोशनला याच्यात ढकलून द्यायला लागेल आज.
मला ढकला, मला बाहेर निघता येणार नाही.
रोशन रोशन भाईला आज ह्याच्यात ढकल. हे मुकुट आहेत ना, हे मुकुट नाही का यांच्याकडं? ते मुकुट लय बेकार असतं तो.
फुल गर्दी आहे. सुरेश भाई, काय काय घेशील?
हे बघा, हे बघा, बारीक पोरांची माझ्या आई शपथ.
बारीक पोरांची माझ्या पाळणं कुठे? मोठे पाळणं नाही भाई पण.
छोटा मानला नाही रे भाई, असा छोटासा.
हा, तू पहिल्यांदा आला का?
पहिल्यांदा आला, पहिल्यांदा.
येस येस, मी पण पहिल्यांदा आलो, कारण की आम्हाला माहित नव्हतं इथे जत्रा बित्रा भरते. एवढं जर जल्लोष असते. आम्हाला माहिती पण नव्हती जत्रा बित्रा असते. ए, काय घेते का जत्रात ना? काय घेते का?
तू मोफाटातच आहे का अजून? मग मी थांबू का जाऊ? हा चालेल चालेल. हा हा.
फुल जत्रा आहे रे.
गुलसुंदरला एक चल रा त्या शंकराच्या मंदिरात जाऊ ना.
हम ना इकडच्या व्हिडिओ काढू सुमारी म्हणून.
कुठं मदत करायची बाबा, मदत केला
इथं चांगलं काय
मग काय.
तुमचा वय नाही झाला असं बोलू शकत नाही आम्ही.
हाय गाईज, मदत करा कोणाला, असा कोण असे
भेटले गरजू व्यक्ती
म्हणजे असे गरजू व्यक्ती, बुडे वगैरे म्हणजे असे बुडे हा एकट कर एकट कर वयस्कर लोक असतात, त्यांना मदत वगैरे करायची असते पद्धतशीर.
बुढे नाही माझा वयस्कर बोल वयस्कर.
काय ते दोन आपल्याला चांगला आशीर्वाद देतात.
तू मोठी टोपी घेऊन टाक ना मला.
टोपी बघा कसल्या आहे तिथं बेकार पद्धतशीर ना. आम्ही त्याच्या गावात आलाय श्रवण भोईर, त्याचा तोच तोच गायब आहे.
तुला आहे
तो आमच्या आमच्या इकडे आहे आणि मी त्यांच्या इकडे आहे. चणाला अरे शेंगाने का मग तू शेंगाने का.
मग तू हा शेंगदाणे का
पण गाय जिथे ना प्रत्येकाच्या म्हणजे घर नाही ना, ते काय होते का काय असेल काय माहिती, ते फलांचा नवस आहेत ना, ते बँजो वाजवत तिकडे जातात पद्धतशीर.
नवस नवस मला ना काय, मला ही गोष्ट आवडली.
ही गोष्ट ते भाई हे पण बादशाह आहे, हे पण टेडी बिअर डे झाला.
उभी काढ ना, उभी एक व्हिडिओ काढ ना. ए टेडीबेअर झाला
काय टेडी बिअर डे झालाय ना इथं टेडी बिअरचं दुकान.
भरपूर कलिंगड वाचले हिरवे हिरवे.
कलिंगड ब्रो, कलिंगड
आता
एक नंबर, एक नंबर. अरे सुकून आहे, सुकून ब्रो. गाईज एक नंबर प्राचीन मंदिर आहे, एक नंबर गाईज.
प्राचीन मंदिर आहे.
तुम्ही या, गुलसुंद्याच्या तिथं आहे, या.
पहिल्यांदा आला का तू?
पहिल्यांदा नाही दुसऱ्यांदा आलोय. माझी इज्जत वाईट. हा हो का, पद्धतशीर व्ह्यू, पद्धतशीर सगळं एक नंबर आहे. पण आतमध्ये जायचं असेल तर काय कपडे बी शर्ट आणि पट्टा काढून जायला लागतं आतमध्ये दर्शन घ्यायचं असेल गाभाऱ्यात तर.
शर्ट आणि पट्टा काढून झाला.
असं दिव दिवसभर लॉकच असतो ना.
संध्याकाळी उघडतो, सकाळी उघडतो आणि सोमवारी सोमवारी ओपनच असतो.
सं संध्याकाळी आणि सकाळी उघडतो. हा गेट आहे, हा गेट आहे. तर कसलं तरी काम चालू आहे पद्धतशीर.
हॉल हॉलचं काम
हॉलचा रामाचं मंदिर आहे इथं, हे बघा इथं. आणि अजून
इकडे हनुमान मंदिर आहे.
इकडं हनुमानाचं मंदिर आहे, इकडं रामाचं मंदिर आहे, हनुमानाचं मंदिर आहे.
कोणचं बाप्पा बघायला आले आम्ही.
आलं पंच बघायला.
हे बघ,
ही नको, ही
हे बघा फोनच आलाय, मोठा फोनच ना आला अजून तिथं.
येईल येईल वाढतील.
किती पंच आहेत तो भैया, आपण काढायला होतं.
होय बघ इथनं हातात ये ना.
एक विकला दोनशे रुपयाला काम पच्चीस वीस तीस असेल इथं. नाही वीस तीस नाही बघ बघ एक इथंच दोन लागलं, इथं दहा आयला काम होऊन जाईल.
नाही जास्त असतील.
विराज जांभळेचा स्टॉल बोललो, विराज जाम विराज जांभळे फोन स्टॉल.
पन्नास चालला.
आयला मोठे नाही रे.
नाही होतील घे मोठे, आता काय लगेच होतील का?
काही तिथं सापे सगळी आहेत. आणि आम्ही तो मार्ग चॉईस करतो सोडून इकडून हे जंगलात आणलाय ना मला. आम्ही शाळेतला क्लासला असताना आम्ही दररोज यायचो, दररोज दर म्हणजे दर चतुर्थीला उघडायचं मंदिर, तेव्हा आम्ही वाट बघायचो कधी चतुर्थी येते आणि कधी मजा करायला भेटते या मंदिरातून.
समोर वा समोर.
समोर आयप्पाचं मंदिर आहे, बघू शकता. आणि तिकडे वरती जायची मजाच वेगळी. चल मोठे झेंडे ते निशाण आहेत. अजून कुठली कुठली झाडं दिसतात का बघू आम्ही आता आमच्यासाठी. विराज कुठली कुठली झाडं दिसतात अजून वाटतंय?
अख्खी वाट लागली माझी, गेम झाली तिच्यामुळं.
गाईज असं वाटतं आम्ही ट्रेकिंगला आले, कारण की त्या साईडला पायऱ्या आहेत, त्या साईडला पूर्ण डोंगर आहे आणि डोंगरातनं रस्ता काढलाय. पहिले आम्ही यायचो तेव्हा एवढा हे नव्हता, आता पूर्णपणे रस्ता बनवलाय आणि मजा करायला भेटते. चला भरपूर पब्लिक आले, पब्लिक बघा.
या जेवायला
जेवण मग झाला
हा तू दुपारी दुपारी यायचं ना तुझ्यासाठी ते इम्पॉर्टंट.
होता दुपारी.
तुला बोललो मी दुपारी जेवायला येऊ आपण, आला सोबत
बघा बघा काहीच किती जेवायला.
मस्त जेवला असतो. घाम निघला. फायनली तीनशे किलोमीटरचा रस्ता पार करत आला मी इथं पोहोचले.
एक किलोमीटर झाला का रे? एक किलोमीटर झाला
पण
नाही
आयला खोटारडा
आपण पेंटिंग बिंटिंग केली मस्त देवाला,
देवाला केली पेंटिंग काय.
देवलाला नाही देवाला.
देवाला
चल चल आता
ए ही ही जागा दाखव, आठवते का मॅगी आपली?
गाईज हा काला कालाय ना आम्हीच केलाय.
नक्की घ्यायला ते.
तो व्लॉग डिलीट केला आता.
पण ते वृंदावन बघ कसं मोठे झाले.
अरे ना मोठी झाली बोलतो.
नाही, हो तुटल तुटाल नको. नांदगावचा फॅन फॉलोइंग याच्याकडे भरपूर आहे, पनवेलचा पण आहे. आदिदास ब्रँड मालक है आदिदास है वो
ब्रांड एम्बेसडर
ब्रांड. यहाँ से रास्ता नहीं मिल रहा है हमको. तेरे में दम होगा ना अर्णव, उडी मारतो इथं.
अर्णव, तेरे में दम होगा ना तो इसको ये वीडियो मेरे को शेयर.
अरे हो, तेरे में दम होगा ना तो इधर से जा.
हा? उधर से जाईल मी किती देशील? जाईल किती देशील?
चल आपण कुका पिऊ.
कुका चल बघ, फक्त एकशे किती शंभर
नको जाय.
ऐंशी रुपये.
शंभर एकशे पन्नास जाणार एक एक बर्गर.
किती झाला?
पन्नास वाला बर्गर एक.
चल ना,
चल एकशे पन्नास जातील ना फक्त.
हा मी देतो, चल ना. मग मी नाही ना बोलत आहे.
हा चल ना, चल तू चल पहिला.
मी नाही ना चॅलेंज केलं. ए, अशी मजा करते लाईफ मध्ये तर मजा येते.